नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं पूर्ण नाव काय?
विजय विनायकराव पांगुळ.
विजय विनायकरावजी पांगुळ. आपलं गाव कोणतं आहे?
येनुरा.
गाव एनोरा. तहसील?
Hinganghat.
तहसील हिंगणघाट, जिल्हा?
जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. आणि आपला मोबाईल नंबर काय?
9764111145.
9764111145. बरं विजय भाऊ, हल्ली जे आपण ज्या शेतामध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
हे पराठी आहे.
पराठी. आपण विजय भाऊच्या शेतामध्ये आलो पराठी या पिकामध्ये. मला हे सांगा विजय भाऊ की आधी नेमका आपल्या पराठीवरती त्रास कशाचा होता?
हे संपूर्ण लाल पानं आले होते.
अच्छा.
पडली होती पराठी.
अच्छा, म्हणजे पराठी संपूर्ण लाल आली होती, पराठी पिवळी पडली होती. आणखी पराठी मरणं वगैरे चालू होती का?
हा, मरणं चालू होती.
अच्छा, पराठी मरणं पण चालू होती.
हो, मरणं चालू.
तर जेव्हा पराठी मरणं, पिवळे वगैरे पानं आले होते, खालून पानं आले असेल ना?
हा.
तर मला सांगा, तेव्हा पराठी किती पानाची होती?
तेव्हा 3-4 पानाची पराठी होती.
म्हणजे फक्त 3 ते 4 पानाची पराठी होती. म्हणजे असं समजा की निघल्याबरोबरच ते वाला त्रास चालू झाला होता.
हा, त्रास चालू झाला.
अच्छा, म्हणजे 3 ते 4 पानाची पराठी होती. तर मला हे सांगा विजय भाऊ, आता तर हल्ली आपण पाहतो की पराठीचे तिथं 10-10 12-12 पानं झालेले आहे, 8-8 10-10 12-12 पानं कुठे कुठे झालेले आहे. तर मला हे सांगा विजय भाऊ की याच्यावरती तुम्ही कसल्या प्रकारची औषध फवारणी केली?
ते शाही कृषी केंद्रवाले आहे ना.
अच्छा, साई कृषी केंद्र, Shri Sai Ganesha कृषी केंद्रवाले कुठले?
हिंगणघाटचे.
अच्छा, हिंगणघाटचे Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
हा, तुळसकर हॉस्पिटलच्या बाजूचे.
अच्छा, तुळसकर हॉस्पिटलच्या बाजूला.
हा, त्यांनी ते औषध दिलं 1970 रुपयाचं.
अच्छा, म्हणजे त्यांनी तुम्हाला 1970 रुपयाचा किती पंपासाठी औषध दिलं?
20 पंपासाठी.
20 पंपासाठी 1970 रुपयाला तुम्हाला औषध दिलं.
हा.
तर मला हे सांगा की औषधी दिल्यानंतर तुम्हाला तर त्यांनी काही सांगितलं असेल की पराठी, तुम्ही तर त्यांना पण सांगितलं असेल की पराठी माझी लहान आहे किंवा लाल पडली आहे, पिवळी पडली आहे. तर त्यानंतर आता 1970 रुपयाला 20 पंपाची औषध दिली.
हा.
तर मला हे सांगा की त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी आणखी काय सांगितलं की म्हणजे काय होणार काय नाही होणार?
त्यांनी सांगितलं हे औषधी फवारणी केल्यापासून 3 ते 4 दिवसात फरक पडत.
अच्छा.
फरक दाखवून.
अच्छा.
आणि तेव्हापासून खरोखरच फरक दाखवला आहे.
अच्छा.
पराठी हिरवी पडली.
अच्छा.
मर रोग थांबलेला आहे.
अच्छा, आणि पिवळेपणा पण गेलेला आहे.
गेलेला आहे.
म्हणजे त्यांनी तुम्हाला जेव्हा औषध देते वेळेस तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही औषधी फवारणी करा आणि बरोबर 3 ते 4 दिवसामध्ये पराठी तुमची लाल जे पडली आहे, लाल पिवळी मरणं कुठं हाईटच नव्हती वाली, शेंडा वगैरे पूर्ण थांबलाच असेल ना?
हा. हा.
तर ते पूर्ण, हां, ते पूर्ण वाढ झाली.
वाढ झाली.
तर मला हे सांगा विजय भाऊ की आता खूप शेतकऱ्यांचे पण पराठ्या लहान आहे, कोणाच्या वाढत नाही, शेंडे असे थांबलेले आहे, तर त्यांनी फवारणी करायला पाहिजे की नाही पाहिजे?
बिलकुल, हे फवारणी करायलाच पाहिजे.
आणि आता कसं आहे की तुम्ही खूप दिवसापासून फवारणी करत असाल पराठीवरती, आता खूप वर्षापासून तुम्ही शेती करत आहे.
हा.
मला हे सांगा की आजपर्यंत खूप प्रकारचे औषधं फवारणी केली असेल, पण तुम्हाला जे श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांनी जे औषध दिलं त्यांच्या औषधीमध्ये तुम्हाला काय म्हणजे असं वेगळेपणा वाटला की म्हणजे रिझल्ट तुम्हाला त्यांना दाखवा लागले स्वतः की तुम्हाला डोळ्यांनी पाहायला भेटले?
मलाच डोळ्याने पाहायला भेटले.
तुम्हाला डोळ्याला पाहायला भेटले ना?
आणि लवकर रिझल्ट लागला.
अच्छा.
3 ते 4 दिवसात.
म्हणजे 4 दिवसातच कोणते औषध मारलं तर त्यांच्याकडून तुम्हाला रिझल्ट मिळाला.
मिळाला. हा.
आता जसं मागच्या वर्षी पण तुम्ही तुमचं पीक पाणी होतं, तर मागच्या वर्षी तुम्ही फवारणी केली होती, तर तुम्हाला उत्पन्नामध्ये वगैरे त्यांच्याकडलं कसं का वाटलं?
हा. उत्पन्नात वाढ होती त्यांच्याकडे. चांगलं उत्पन्न झालं आणि चांगले औषध दिले त्यांनी.
अच्छा, मागच्या वर्षी किती फवारणी घेतली होती तुम्ही?
मी मागच्या वर्षी तीन फवारण्या घेतल्या होत्या.
अच्छा, म्हणजे Shri Sai Ganesha krushi केंद्राकडून मागच्या वर्षी पण तुम्ही तीन फवारणी घेतल्या होता.
घेतल्या होत्या.
तर त्याच्यामुळे तुमचं उत्पन्न पण वाढून आलं. ठीक आहे, धन्यवाद.